तर आता आहे ना मला बॅग भरायची आहे. तर आता आहे ना माझी पॅकिंगची तयारी सुरू झालेली आहे. तर ही ऋषीची बॅग आहे आणि ही माझी बॅग आहे छोटीशी. तर हे सर्व पॅक झालेलं आहे. ही माझी बॅग आहे, ही ऋषीची बॅग आहे आणि ही माझी ना मेकअप आणि स्किन केअरची bag. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले सकाळचे 10:30 आणि आता आहे ना मला स्वयंपाक करायचा आहे. तर काहीच कळत नाही आज स्वयंपाकात काय बनवायचं, काय जेवायला बनवायचं. आज ना एकदम असं छान पण खावं वाटतंय आणि सिम्पल पण खावं वाटतंय, म्हणजे कळतच नाही काय खायचं. तर आपण आहे ना ऋषीला विचारू, त्याने जर चांगलं सजेशन दिलं तर तेच बनवूया. तर ऋषी नाही ते गोल्डन मॅन बनलेला आहे. ये गोल्डन मॅन.
खरं रिअल गोल्डन मॅन असाच असू शकतो ना. हे लोक गळ्यात सोन्याच्या चैनी घालते आणि ते गोल्ड मॅन आहे. हे बघा, मी गोल्ड मॅन ऍक्च्युली.
येस,
बोलायला कसा त्रास होतोय ते फेस पॅक लावलंय तर.
वाळलं असेल तर काढून टाक ना. नाही, थोडं थोडं बाकी आहे.
नाही वाळलं नाही अजून ते. काय?
काय बनवायचं आज जेवायला?
भेंडी फ्राय,
कालच तर भेंडी फ्राय खाल्ली आहे, पनीर पण नाही, टमाटे आहे, टमाट्याची चटणी मिळेल.
पनीर फ्राय, मटकी. मग ऑप्शनच नाही आहे तर मग विचारतेच कशाला आहे. Get out and make it.
तर आता आहे ना मला टोमॅटोची चटणी पण करायची आहे आणि त्याआधी ना वरण भात सुद्धा लावायचा आहे. तर त्यासाठी मी सर्वात आधी इथे डाळ लावते. तर त्या तू का भिंगभिंग करतोय? मला
अगं बावळट, मी हे म्हणत होतो की तू व्लॉगिंग चॅनल करते की रेसिपीचं चॅनल करते? मी 3 दिवस नव्हतो तर तुझ्या याच्यावर फक्त रेसिपीच होती.
आटकते ना मी. अरे मग पण मी तेच करते ना, मग मी ते दाखवते ना.
हा
तू कसं फिरतो ते दाखवतो.
बरं ठीक आहे, कर कर कर, काम कर. हा, नाही काम करू, बकवास ज्यादा इसकी.
हा इकडून तिकडून फिरते, माझं सर्व असं डिस्ट्रॅक्ट होते मी. तर सर्वात आधी ना मी डाळ लावलेली कुकरमध्ये आणि त्यानंतर ना मला तो पॅन आहे ना आमचा, तो घासून काढायचा आहे, कारण की कालच मी तिच्यात आहे ना काहीतरी केलं होतं तर तो खराब आहे. आमचे भांडे बघा ना, केवढं मोठं टोपलं आहे भांड्याचं आमचं, एवढं मोठं. आता थोड्या दिवसांनी ना त्याला एवढं मोठं टोपलं लागणार आहे, वाढत वाढत जाणार ते टोपलं. नेमकं आत्ता कपडे धुवून आहे ना वाळत घातलेले आणि पाऊस बारीक बारीक सुरू झालेला आहे, जोरात पण येत नाही, फक्त बारीक बारीक. इथले जर कपडे मी उचलून मध्ये वगैरे टाकले ना मग थांबून जाईल पाऊस. लपाछपी खेळतो तो पाऊस. आता आहे ना या दोरीवर टाकून देते, वाळले तर वाळले, नाही तर मग वाळतील खूप नंतर, कारण की मध्ये पण जागा नाही कुठे वाळत घालायला. तुम्ही बाहेर झाल्या काय?
काय ग?
मी किती आवाज देते तिकडून तुम्हाला.
तुझं ब्लॉग बघते मी, त्याच्या 4 मिनिटाची ॲडव्हर्टाईज लागली.
मी तेच म्हणलं तुम्ही माझा ब्लॉग कसं काय मधून स्किप केला, म्हणलं मी किती वेळेची आवाज देते, म्हणलं काय झालं काय माहिती, बहिरं झाले म्हणलं.
काय
आता पण म्हणते कपडे काय काहीतरी बोलले मी, कपडे इकडे वाळत घालू का काहीतरी विचारलं तरी आवाज नाही. कोणत्या गणगणित आहे?
हे नाही चालू माझं काम. मैं काम पे बहुत ध्यान देती हूँ.
<laughs> काय आहे, बाजरी का ज्वारी? ही बाजरी वाटतं. तर आता माझं जेवण करून आवरलेलं आहे आणि मी तयारी सुद्धा केलेली आहे, कारण की मला जायचंय शॉपवर आणि आम्हाला आहे ना पूर्ण शॉप एकदा आवरून काढायचंय, कारण की आता दिवाळी जवळच येते. सो त्यामुळे ना आम्हाला पूर्ण शॉप एकदम छान नवीन सारखं आवरून काढायचंय. तर आपल्या शॉपवर ना एकदम मस्त असे नवीन नवीन खूप सारा स्टॉक येणार आहे. सो त्याला आम्हाला अरेंज करायचंय ना, त्यामुळे आम्हाला पूर्ण एकदा शॉप सर्व आवरून काढायचंय. सर्व जे काही सामान वगैरे किरकोळ जो कामाचा नाही तो पडलेला वगैरे असेल ना तर तो सर्व घरी घेऊन यायचा आहे. बाकी सर्व आवरून मस्त नवीन स्टॉकला जागा बनवायची आहे. तर आता मी आले शॉपवर आणि ना इथे इतका पसारा पांगलेला आहे ना, म्हणजे सर्व आवरणं चालू आहे. तर जे टी शर्ट्स वगैरे होते ना ते या साईडला ऋषी लावतोय. अरे डायरेक्ट नको ठेवू ना, ते काचेवर जास्त वजन होईल ना त्याचं. हा हा असे वेगवेगळे ठेव. तर आता फुलंब्रीच्या शॉपवर आहे ना थोडाफार स्टॉक न्यायचा होता ना, तर तेच ऋषी ना आता फुलंब्रीला चाललेला आहे. आणि मी पण थोडा वेळ आता शॉपवर थांबेल आणि घरी जाऊन आहे ना मला पण काम आहे, सो मी पण घरी जाईल, मला बॅग वगैरे पॅक करायची आहे आणखी उद्या आम्हाला आहे ना भुसावळला जायचंय त्यामुळे. सो गाईज तर आता आहे ना मी घरी आले आणि मी जसं घरी आले ना तसं इतका जोरात पाऊस सुरू झालाय ना, हे बघा. बरं झालं पहिल्यांदा मी अमोलचं ऐकलं आणि कामयाब झालं म्हणजे त्याचं ऐकणं. तो मला म्हणे मला सोडणार सोडणार, नंतर परत पाऊस येईन उशीर होईन, चाल म्हणे जाय म्हणे घरी लवकर. बरं झालं मग त्याला मी तिथं टी पॉईंटला सोडलं आणि मग मी इकडे आले. तर नाही तर मला आहे ना आता तिथं चटकून राहावं लागलं असतं आणि एवढा पावसात आहे ना, नाहीतर मग आहे ना एवढ्या पावसात ओलं होत घरी यावं लागलं असतं. अरे कसलं जोरात आहे बघ ना, किती मोठे मोठे थेंब आहे ना.
ये
स्कूटी मस्त धुवून निघते आपली, ही पण आणि ही पण. पाऊस आला ना की हर्षदची मज्जा होऊन जाते, मस्त ट्युशनला जायचा नाही बहाणा भेटतो मग ट्युशन पासून वाचायचा.
छत्री कुठे?
हा काल पण तर पाऊस चालू होता, काल नाही गेला आणि आज कस काय चाललाय मग?
छत्री
आज पण तर जोरात पाऊस आहे उलट आज तर. आ
नाही,
जायचंय आज? बापरे आज सूर्य उगवलाच नाही म्हणून जायचं वाटतंय ना.
पाऊस कमी झाला ना. काय छत्री?
खरं चालला तू ट्युशनला?
हो या छत्री.
नको जाऊ ना, पाऊस आहे ना पागल.
छत्री कुठे?
अ छत्री काय माहिती,
छत्री कुठे? खाली
मी काल असंच बोलले होते नको जाऊ आजच्या दिवस जाऊ दे. अरे खाली नाही आहे छत्री, दादन कुठे नेली होती त्याच्यामुळं काही सापडत नाही ते आता.
खालीच होती ना
हा जाऊ दे आजच्या दिवस, एवढं नको नाटकं करू जसं तुला लय ट्युशनला जायचं येडं आहे आणि तुला लय ट्युशन मनापासून ट्युशनला जायचंय.
रेनकोट.
जाऊ दे आजच्या दिवस.
मनापासून जायचंय.
हा मनापासून जायचं. आज जोरात पाऊस आहे तर त्याला मनापासून ट्युशनला जायचंय. काल पाऊस नव्हता तर काल जायचं होतं.
कमी ना, नाही कमी ना.
हा काल पाऊसच नव्हता तर तुला काल ट्युशनला नव्हतं जायचं आणि आज पाऊस आहे जोरात तर तुला आज ट्युशनला जायचंय. अरे वा, नको जाऊ, राहू दे.
मम्मी म्हणे की जा, कसं त्यामुळे चाललो.
हा मम्मी म्हणे की जा, पण मम्मीला म्हणा आज पण पाऊस चालू आहे ना मग. जाऊ दे ना आजच्या दिवस, एक दिवस नाही गेलं काय होणार आहे. हा हे बघ आभाळ पण गरजतंय, जा खाली बेडरूम मध्ये छत्री रेनकोट पण घालून घे, पण बॅग ओली होईल.
काय कसं नाही कसं
डोअरच्या मागे टांगलेली आहे, जा ब्लॅक कलरची घेऊन जा.
बेडरूम मध्ये का?
हा ब्लॅक कलरची बेडरूम मध्ये असेल, नाही तर मग समोरच्या सोफ्यावर वगैरे बघ, ब्लॅक कलरची आहे ती नाही. तर आमच्या इथे ना पहिल्यांदा इतका छान पाऊस झालेला आहे, म्हणजे या पावसाळ्याचा पहिल्यांदा चांगला पाऊस झालेला एकदम जोरदार ते पण. आणि अजून पण आहे ना बारीक बारीक पाऊस चालूच आहे. आणि मी त्या आईजला आहे ना ते मला इन्फेक्शन झालेलं होतं ना, ते मध्ये मध्ये पूर्ण गायब झालं होतं, आता परत आलं, त्याच्यामुळे ना मी त्याला परत क्रीम लावून घेतली. असाच पाऊस जर आमच्या इथं पहिल्या दिवसापासून असताना, म्हणजे पावसाळ्याच्या पहिल्या दिवसापासून असाच पाऊस असताना, तर आमच्या बोरचं पाणी ना कधीच आटलं नसतं. भर उन्हाळ्यात सुद्धा आम्हाला मस्त पाणी भेटलं असतं. पण तो पाऊसच येत नाही, एक दिवस येतो आणि दुसऱ्या दिवशी गायब होतो. काय म्हणत होत्या तुम्ही?
आज एवढं भिजले पावसात, बापरे.
तुम्ही काय भिजले मला हेच कळत नाही, काय करता काय तुम्ही वरती?
गाड्या धुतल्या.
ही बिचारी बघा ना, हीच जास्त थकली. आमच्या घरात आहे ना सर्वात जास्त काम स्कूबी करते, त्याच्यामुळे ना ती थकली आणि ती लवकर झोपली.
झोपली काय
अरे उठल उठल उठल, झोप बाई, झोप झोप झोप. काय सुखी प्राणी, तिला उठवू पण वाटत नाही, भले ती काहीच काम करत नाही.
अग मी गाड्या धुतल्या, परत आपलं काय तो रोड असा खराट्याने घासून, रोड खराट्याने घासून घासून धुतला मस्त.
रोड पण धुतला सगळा, पण पावसाने धुवून झालं असतं ना, कशाला बिना काम,
नाही ती मातीने निघत ना ग. गाड्या पण धुतल्या.
ज्या कामांची आवश्यकता नाही ते का करावे पण माणसाने.
उग मला भिजायचं होतं, लई गरमी होत होती.
किती पाऊस आला ना, एकदम भारी असा जोरदार पाऊस, मस्त.
हे बघ, हे बघ.
असाच पाऊस आहे ना आता राहायला पाहिजे. इतका मस्त पाऊस आहे ना, इतका भारी ना, म्हणजे आम्हाला जास्त खुशी होती पाऊस आला की, कारण की आमच्या मोटरला पाणी येतं. हे बघा, हे कुठले हा व्हिडिओ
बारवेळी भिजायचा.
तुम्ही येताना काढला का? हा तुम्ही, अच्छा.
हर्षदच्या सरांनी पाठवला.
अरे त्याच्या ट्युशनच्या बाहेर एवढं पाणी आहे.
हा,
त्याला मी नाही म्हणत होती बरं का, आज सिरियसली मी त्याला म्हणत होती, हर्षल आज जोरात पाऊस चालू आहे, आज नको जाऊ. तू लगे वरती तोंड घेऊन निघाला. नाही म्हणे मला मम्मी बोलली की मला आज ट्युशनला जायचंय, जाय म्हणलं. मग मम्मी म्हणलीच म्हणे मला ट्युशनला जाय, मग मी चाललो म्हणे. म्हणलं जाय मग आता काय करतो. त्याला तरी पण मी तो रेनकोट पण घालून पाठवलं आणि छत्री पण घ्यायला लावली. म्हणलं दोघं घेऊन जा आणि भिजू नको म्हणलं.
रेनकोट काढून ठेवला.
बाई काय नालायक पोरगे, मी त्याला ना म्हटलं अरे बॅग भिजल म्हणलं, तू रेनकोट घाल आणि वरतून छत्री धर म्हणलं. हवेने छत्री इकडं तिकडं होते ना, त्याच्यामुळे रेनकोट पण घाल. तर ते गेलं तसं.
मुद्दामून भिजून येईन तो आता.
हा म्हणजे आता उद्या शाळेला सुट्टी भेटेल ना, आज जर तो भिजला तर उद्या शाळेला ट्युशनला सुट्टी भेटेल ना, म्हणून नाटकं आहे ते आमचे सगळे. तर ना आम्ही आता जस्ट स्वयंपाकाला लागलो होतो. इतका वेळचा आम्ही इतका विचार करत होतो काय करायचं स्वयंपाकाला, काय करायचं स्वयंपाकाला. पप्पा हे खातीन तर ऋषी ते खाणार नाही, ऋषी ते खाईन तर पप्पा हे खाणार नाही. आणि मग सर्वांच्या आवडी निवडीने फायनल डिसाईड झालं होतं की आम्हाला काय बनवायचं होतं, पिठलं आणि पोळी आणि भात आणि वरण एवढं करायचं होतं आम्हाला. आणि मी म्हणजे पिठामध्ये ना पाणी टाकलंच होतं थोडं, तितक्यात ऋषीचा फोन आला आणि तो बोलला की आम्ही बाहेरूनच जेवून येणार आहे, सो आमचा स्वयंपाक नको करू. तर आता आहे ना पप्पा पुरता, माझ्या पुरता आणि हर्षद पुरता स्वयंपाक करायचा आहे. तर त्यामुळे ना इथलं पीठ आहे ना आईंनी गाळून घेतलेलं आहे, बाकीचं जे जे सुक्कं सुक्कं पीठ होतं ना ते गाळून घेतलेलं आहे. आता एवढं पीठ मी भिजवते आणि आता हे पण जास्त होणार आहे, पण ठीक आहे आता थोडं तर जास्त होणारच आहे.
मला तर अजिबात जेवण नाही कारण हो.
तुम्ही जेवण करून आले ना? आणि भात पण लावलेला आहे, ऋषी खाणार नाही म्हणून भात पण लावला, वरण पण आहे, पोळी पण आहे, काय काय. ठीक आहे. तर आता ना हर्षद आलेला आहे ट्युशनला जाऊन. अरे तुमच्या ट्युशनच्या बाहेर तर खूप सारं पाणी साठलेलं होतं.
तुम्हाला कसं काय माहिती?
सरांनी आम्हाला व्हिडिओ टाकला होता.
सांग ना.
अरे सरांनी व्हिडिओ टाकला होता ना. ए पाणी बघितलं का, नदी झालेली तुमच्या ट्युशनच्या बाहेर.
हा ना, मी वाहून गेलो असतो तर कशाला पाठवलं?
मग बरं झालं असतं. तुला शानपणा होता, मी तुला म्हणत होती नको जाऊ. व्हिडिओ पण आहे माझ्याजवळ.
सूचना आहे, पाऊस जर जर असेल तर आपण आज विद्यार्थ्यांना नाही पाठवलं तरी चालेल.
काय पाठवलंय मेसेज? जोरात वाच, जोरात वाच.
कशाला गेलो मी? एवढा पाऊस होता तिकडे. पोरं मला मागच बोलले, सुट्टी आहे सुट्टी, घरी जा, पण मी नाही ऐकलं.
आम्ही म्हटलं होतं हा, त्याला आज जायचंच होतं ट्युशनला.
मग काहून गेलतो?
मला वाटलं सुट्टी असली तर तिथून वापस पाठवतील.
तर आता ऋषी आणि ते तर बाहेरून जेवण करून आलेले आहे, पण मला आहे ना आता माझ्यासाठी, पप्पांसाठी आणि हर्षदसाठी स्वयंपाक करायचा आहे. सो त्यासाठी ना सर्वात आधी पोळ्या करून घेतलेल्या आहे आणि पिठलं आहे ना पप्पा जेव्हा घरी येतील ना तेव्हा गरम गरम करू आम्ही. आणि भात पण लावलेला आहे आणि वरण तर सकाळचं खूप मोठं उरलेलं होतं ना, तर मग भात आणि वरण होऊन जाईल. आणि पिठल्यासाठी ना मी हे सर्व कट करून ठेवलेलं आहे. काय चालू आहे तुमचं?
ऐक ना, प्लॅन चेंज करणे काय?
तर आता आमचा प्लॅन परत चेंज झालेला आहे. काय
पप्पाला पिठलं नाही खायचं तर मग वांग कर ना.
ए, मी हे सगळं कापून ठेवलं आता.
तेच वांग्याला टाकायचं.
कोल्ड वांग ना पण.
हा.
ठीक आहे, वांग नाही येत मला तर. वांग ते भाजून का
कापून ना तर कैस कापून देते का?
काय काय टाकायचं त्याच्यात ते सांगा. मग करून घेऊ आता लगेच वांग्याची भाजी, कारण की मला भूक लागली आहे.
अरे तू मम्मी पप्पाला सांगितलं का उद्या आपल्याला जायचंय म्हणून भुसावळला लवकर?
हो तूच सांगितलं ना वाटतं.
मी नाही सांगितलं काहीच.
मग मम्मीच म्हणली, त्यांनी सांगितलं म्हणे.
हा हा, फक्त म्हणे कितीला जायचं म्हणलं 7ला, ट्रॅफिकच्या पहिले. पण तू सांगितलं का कन्फर्म आहे म्हणून?
हा कन्फर्म आहे 7 वाजता.
माहेराला जायचं म्हणून किती खुश आहे.
हा तुझ्यावर रुसलेली मी, कट्टी तुझ्यासोबत.
हा नाही, ती का बरं रुसली माहिती का? तिने तो ब्लॉग बघितला कोणता पुण्याचा, मी पोळी बनवली तिथं आणि ती पोळीला माझ्या घाण म्हणली होती ना, म्हणून मी तिला फटका मारला होता.
गाय गाय म्हणली होती
मग म्हणली ती हे काय केलंय असं, तर ते आठवलं तिला, तेव्हाच आठवलं ना, आता रुसली ती.
मग असं भाकरी बिकरी तिच्यात एवढं मोठं तेल, एवढं मोठं तेल टाकलं होतं तिच्यावर.
बघ ना, तू रुसली होती का पप्पा असं कधी सांग बरं का? हा, आमचे पप्पाच
चांगलं वालू.
कालच कालच भांडण झाले प्लेट वरून.
रुसता उलट.
का हर्षद?
कस काय
हर्षद रिपोर्टरने सांगितलं सुद्धा होतं.
पण मग नाही आम्ही
म्हणजे काय झालं होतं आमच्या ऑडियन्सला पण सांगा जरा.
काहीच नव्हतं झालं. पप्पाने छोटी प्लेट घेतली होती, मग मी म्हणलं मोठी प्लेट नाही घेतली का?
सांगितलं आम्ही,
त्याच्यावर भांडण थोडं झालं होतं आमचं.
तेच बाचाबाची.
आमच्या रिपोर्टरने रिपोर्ट दिला होता बरोबर.
बापरे हर्षद, तू रिपोर्टिंगचं काम करतो, रिपोर्टिंगचं काम करतो.
मग
आमचे पप्पा रोज
हर्षद प्रत्येक ब्लॉग मध्ये एक तरी फटका खातो म्हणजे खातो. क्लिनिंग कर.
आमचा छोटा रिपोर्टर तो. तर ऋषी ना सगळ्यांना घाबरवतोय आज. पहिले निवृत्तीला घाबरव.
मी नाही घाबरलो, मी बिलकुल मुदला असता बेटा, मी जर सांगितलं ना तुला तर.
शांत बस.
आपल्याला
तर आहे ना अभि सिरियसली खूप जास्त घाबरलाय आणि सर्वात जास्त आहे ना हा घाबरला होता निवृत्ती.
मी त्याला काय केलं माहिती काय बघा, तो पलीकडून आला आणि मी असं चुपचाप निघालो.
<laughs> अभि घाबरला असेल अभि, कारण की घाबरतो.
आशिष बी घाबरला होता. त्याची हिंमतच वाढली ना, पुढे यायची त्याला काय कळत नाही त्याला काय झालं.
<laughs>
मला एक केस हातात आली म्हणून कोणाच्या बाबा.
आणि मी हात लावणार कोण बाई. नाही, मी लाईट शोधत होतो पहिला, असं लाईट शोधत होतो, लगेच मग हाताला हे लागले कोण.
लय डॅमेज आहे. आज यानं सगळ्यांनाच घाबरवलंय, डेंजर.
अरविंद राहिले एक दिवस, अरविंदला भोकांना पडतंय.
हे कसं आहे?
त्याला त्याला
अरविंदच्या शेजारी भूत जरी येऊन बसला ना त्याला काही घेणं देणं नाही, तो म्हणाल मला चॅटिंग करू दे.
त्याला तो घाटातच, चौक्याच्या घाटातच धरणं पडेल त्याला.
<laughs>
मी जर असं एखाद्या घाटा घुटात बसलो असं अर्ध्या रात्री तर हा लोकांची काय कंडिशन होईल.
बापरे, डेंजर कंडिशन होईल. तर आता आहे ना मला बॅग भरायची आहे आणि मला इतकं ज्वार आलेलं आहे ना, कारण की आता इतका वेळ झालेला आहे आणि सकाळी पण लवकर उठायचंय. आणि तू मला बोललेला की तू मला मदत करणार आहे बॅग भरायला. आ
मी बाहेर जाऊन अशी मदत करणार आहे म्हणलं.
बाई, आता मला एकटीलाच बॅग भरावी लागणार. माझी तर भरल मी, पण त्याचं काय काय सामान घ्यायचंय ना काही कळतच नाही. तर आता ना माझी पॅकिंगची तयारी सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी ना मी असे कपडे काढलेले आहे जे की मला बॅगमध्ये भरायचे आणि माझे मी ना असे जुने जुने कपडे उकरून काढते आणि ऋषी बघा ना मस्त नवीन नवीन कपडे काढतोय त्याच्या बास्केटमधून.
नाही घालायचं नाही मला ते, मी दाखवतोय तुला फक्त.
आणि मग घालायला घे ना, ते कधी घालायचे तुला नवीन कपडे?
नंतर
त्या पूर्ण बास्केट मधले कपडे ना त्याने आतापर्यंत घातलेलेच नाहीये.
याला घेऊन जाणार आशिषला.
आणि आता ऋषी आहे ना काय त्याला एनर्जी आलेली काय माहिती, त्याचे जे नवीन नवीन जॅकेट वगैरे होते ना जे त्याने एक वर्ष आधी फक्त घेऊन ठेवलेले होते ते तो आता घालून दाखवतोय. हे घे ना तिकडे,
वाटत नाही काही आलं.
ए ऋषी हे जॅकेट घे ना, हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
वाटत नाही का? आज नाही काही वाटत.
हा आता वाटप नाही, आता बस झालं वाटप.
पाणी
ये जुनं दिसत होतं.
हा हा, खरं दादा सुटच करत नाही तो म्हणतो.
जुनं दिसत होतं.
निघा तुम्ही, चला निघलो.
<laughs> इतके बामटे ना, भारी भारी टी शर्ट बी शर्ट घालून घेते आणि घेऊन जातात. आपल्या दोघांचे कपडे एका बॅग मध्ये नाही बसणार.
लय भारी दिसतो. व्हाईट शर्ट झाला.
मला मी माझी माझी बॅग घेते, ती बॅग दे ना माझी.
हो, मध्ये व्हाईट
ए यार ते त्याला करू लागा ना भाऊला, काढ रे ते लड्डू मोठे.
हा ना मस्त सगळे सगळे इकडे आले. फॅनची हवा तुम्हाला खायची आहे.
ए, तू तुझ्या बॅग मध्ये भर.
हा. तर ही ऋषीची बॅग आहे आणि ही माझी बॅग आहे छोटूशी.
आता आवाज मारीन नाही.
काय म्हटलं मी, फॅन नाही झाला ना तो दुरुस्त, हे यांना कळालंच नाही.
झाला ना हो, कुठं झाला? काय चालू आहे? आवाज होतो माझा.
तो फक्त फिरताना दाखवलं त्या माणसाने, तर म्हणे हा फिरतोय फिरतोय फिरतोय.
भाऊ याची घडी घाला बरं का.
सो गाईज, तर आता आहे ना बॅग वगैरे सर्व पॅक झालेलं आहे. ही माझी बॅग आहे, ही ऋषीची बॅग आहे आणि ही माझी ना मेकअप आणि स्किन केअरची बॅग आहे.
इतका वेळ लागला ना, मला असं वाटलं होतं 2-3 दिवसाची बॅग पॅक करायची, काय वेळ लागेल, पण ऋषीने ना पूर्ण कपाट, बास्केटमध्ये वगैरे जे कपडे होते ना ते सर्व वरती काढलेले होते आणि पूर्ण इथे राडा होता. तर तो मी आत्ताच आवरलेला आहे आणि अजून पण मला तयारी करायची, म्हणजे बॅग वगैरे एका साईडला ठेवायचं, ही रूम वगैरे आवरून ठेवायची, म्हणजे आल्यावर आहे ना पसारा नाही दिसला पाहिजे या रूममध्ये. सो तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your